नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो आता महिलांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्या काही पात्र महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावरती हा हप्ता 6 ऑगस्ट 2025पासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु अद्याप जर कुणाचा आला नसेल तर तुम्ही ते बघू शकता की ते महिला व बालविकास मंत्री यांनी स्वतः ट्विट करून सांगितलं होतं की माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस म्हणजे 9 ऑगस्ट 2025पर्यंत तुमच्या खात्यावरती हे पैसे नक्कीच जमा होणार आहे. जर तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर नक्कीच तुम्हाला हा हप्ता 9 तारखेपर्यंत जमा होणार आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करून जा. असेच महत्त्वाचे अपडेट्स आणि नोटिफिकेशन हे सर्वात आधी आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील.